बडनेरा ग्रामीण भागातील अंजनगाव बारी परिसरात चावळी चौक येथील जिल्हा परिषद मुलींची कन्या शाळा बंद करून नवीन जागेवरती बांधण्याच्या जा प्रस्तावाविरोधात जनारोष बघायला मिळाला होता येथील ग्रामीण परिसरात मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न दळणवळणाची होणारी गैरसोय रस्त्याची दुर्दैवी अवस्था व वा वाढत चाललेली गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचा सामना मुलींना करावा लागत असल्या कारणाने येथील पालकवर्ग जुन्या जागेवरच शाळा बांधून देण्याच्या मागणीवर ठाम राहिले परिस्थिती चिघडण्याच्या मार्गावर असताना समाजसेवी नितीन कदम यांनी तात्काळ पालकवर्गाच्या आंदोलनस्थळी भेट देत शेकडोंच्या समूहाला शांत केले होते तणावपूर्ण वातावरण असताना नितीन कदम यांनी पालकांना शाळेसंदर्भातील अन्यायकारक प्रस्तावाला आपला विरोध प्रकट करत झालेल्या पालक सभेमध्ये शाळा व्यवस्थापन समितीला जाब विचारत चांगलीच कान उघाडणी केली होती त्यावर व्यवस्थापनाच्या अकरापैकी आठ सदस्यांनी नितीन कदम व पालकांच्या मागणीला आपली सहमती दर्शविली स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाला याविषयी विचारले असता शाळा व्यवस्थापन समितीच्या काही सदस्यांनी नवीन शाळा उभारणीचा ठराव घेऊन तो प्रस्ताव ग्रामपंचायतीला सादर केला होता मागणीनुसार स्थानिक प्रशासनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पाठविण्यात आला होता याविषयी अधिकारी वर्गाकडून उडवाउडवीची उत्तरे बघायला मिळत होती म्हणून नितीन कदम यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारत चांगलेच खरसावले होते शाळेच्या प्रस्तावित जागे संदर्भात गावामध्ये एकच तणावाचे वातावरण बघायला मिळत होते संपूर्ण वास्तविकता लक्षात घेऊन नितीन कदम यांनी जमाव शांत करत लवकरच याबाबतचा पाठ पुरावा करून शाळेचा प्रश्न निकाली लावणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली होती दरम्यान आता या प्रकरणाला एक महिन्याचा कालावधी उलटला असताना यावर सुधारित अध्यादेश पारित करत जिल्हा परिषद शाळा आता आपल्या पूर्वरत ठिकाणी उभारण्याचे ठरवले आहे यामुळे पालक वर्गाचा आनंद गगनात मावेनासा झाला दरम्यान समाजसेवी नितीन कदम यांचा पालक वर्गाच्या या शाळे संबंधित यशस्वी पाठ पुराव्याचे सर्वत्र परिसरातून कौतुक होताना दिसून येत आहे विदर्भ न्यूज ब्युरो अमरावती